सध्या राज्यात मुसळधार पाऊस बरसतोय. पाच जून रोजी बीडमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि याच पावसामध्ये एका झाडाखाली पती पत्नी उभे असताना त्यांच्यावर वीज कोसळली. यात विभीषण कदम आणि त्यांच्या पत्नी गंभीररित्या जखमी झाल्या. अर्धा तास हे दोघेही पती पत्नी बेशुद्ध पडले होते. जेव्हा बिभीषण आणि त्यांच्या पत्नीला शुद्ध आली तेव्हा ते कसेबसे तरी बैलगाडीवर त्यांनी चढण्याचा प्रयत्न केला. याचवेळी बाजूला असलेल्या प्रधान आणि राजा ही दोन बैलं मालक अडचणीत असल्याचे पाहून दोघेही धावून आले. बिभीषण यांनी चल आता मला घरी सोड असे म्हणताच लाडक्या राजाने गुडघ्यावर बसून जो स्वतःच्या मानेवर घेतला आणि प्रधानच्या साथीने तब्बल साडेतीन किलोमीटर अंतरावर असलेल्या घरी मालकास सुखरूपरित्या पोहोचवले. तिथं गेल्यावर लाडक्या राजाने जोरात असा हंबरडा फोडला. हा हंबरडा ऐकून त्यांचा मुलगा आणि सून धावत आले. त्यांनी तात्काळ रुग्णालयात या दोघांनाही दाखल केलं आणि त्यांचे प्राण वाचवले. मुक्या जनावरांच्या या सतर्कतेमुळेच या दोन्ही पती पत्नीचा जीव वाचलेला आहे. ही घटना बीडमध्ये घडली. बीडच्या लोणी घाट येथे राजा आणि प्रधान नावाच्या बैलाने आपल्या मालकास मृत्यूच्या दारातून बाहेर काढलंय आणि याची आता राज्यभर अशी चर्चा आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये शेतकऱ्याच्या मदतीला बैल धावल्याचं तुम्हाला पाहायला मिळालं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.